नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी. मनातून खा, खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. सध्या नवरात्राचे उपवास चालू आहेत ना, त्यामुळे ना हे उपवासाचंच वेगवेगळे पदार्थ चालू आहेत बनवायचे. आज बनवणार आहे मी रताळ्यापासनं ना शेवया कशा बनवायच्या. एकदम साधी सोपी पद्धत आहे. रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथं मी दोनच रताळे घेतलेले आहेत आणि ते ना कापून डब्यामध्ये टाकलेले आहेत. आता कुकरमध्ये फक्त खाली पाणी टाकायचं आणि डब्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. आपल्याला नुसत्या वाफेवर रताळे शिजवून घ्यायचे आहेत. इथं 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर गार झाला ना, हे बघू शकता तुम्ही, एकदम रताळे आपले छान शिजलेले आहेत. आपोआप त्याचं कातडं निघून ना बाजूला झालेलं आहे. रताळे ना ताटामध्ये नाहीतर एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचे आणि जोपर्यंत ते गरम आहेत ना तोपर्यंतच त्याचं साल काढायचं बरं का. जर ते थंड झाले ना तर त्याचं साल ना परत ते चिटकून बसतं आणि लवकर निघतसुद्धा नाही आहे. आता थोडा वेळ थंड होऊन द्यायचं. पर्यंत आपण आता दूध ना आटवायला ठेवूया. मी इथं ना 3 पावशेर दूध घेतलेलं आहे. फुल मलईचं दूध आहे. त्यामध्ये लगेचच उकळी आली का लगेचच साखर टाकायची. म्हणजे काय होतं, साखर टाकली ना त्याचं पाणी होतं आणि मग छानपैकी ते पाणी पण साखरेचं आटून जातं आणि दूध पण छान आटतं. आता दूध उकळूस तोपर्यंत ना इथं काय करायची, एक खिसणी घ्यायची, जी बारीक खिसणी पाहिजे, अजिबात मोठी नको आहे. जर मोठी खिसणी घेतली ना तर रताळे ना चांगले खिसले जाणार नाही आहेत आणि त्याच्यामध्ये ना असं जाड जाड रताळे येतील. त्यामुळे एकदम बारीक खिसणी घ्यायची. नाहीतर काय करायचं, पुरणाची चाळणी असते ना ती पुरणाची चाळणी घ्यायची. मी इथं बारीक खिसणी घेतलेली आहे आणि त्यामधनंच हे खिसून घेतलेलं आहे. रताळ्यामध्ये ना बारीक असं शिरासारखे ना केस असल्यासारखे असतात, ते ना मग बाजूला होतात, नंतर ना आपल्याला ते त्रास देणार नाही आहेत. अशा प्रकारे ना पूर्ण रताळे खिसून घ्यायचे. खिसून झालेले रताळे ना मस्तपैकी मळून घ्यायचे एक जीव आणि तुम्ही बघा अजिबात त्यामध्ये गाठ या गुठळी राहिलेली नाही आहे. आता इथं मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. आता थोडं थोडं करून हे पीठ ना रताळ्यामध्ये मिक्स करायचं. मी इथं पूर्ण अर्धी वाटी पीठ वापरलेलं आहे. आता काय करायचं, मस्तपैकी छान गरम पाणी घ्यायचं आणि ना थोडं थोडं करून ना पिठामध्ये टाकून मस्तपैकी ह्याचा जाड असा उंडा करून घ्यायचा. खूप जास्ती पातळ पण नाही करायचा आणि जास्ती घट्ट पण नाही करायचा. मी दाखवलं आहे ना व्हिडिओमध्ये, सेम तसाच बनवायचा. गॅसवर ठेवायचं आपल्याला पातेलं आणि 2-3 ग्लास पाणी या पातेल्यामध्ये टाकायचं आणि त्यावर ठेवायची चाळणी. मी इथं पुरणाची चाळणी ठेवलेली आहे. शेवयासाठी ना इथं मी सोऱ्याची एकदम बारीक चाळणी वापरलेली आहे बरं का. तुम्हाला ह्याच्यामधली वापरायची असली ना तरी पण तुम्ही वापरू शकता. आता सोऱ्यामध्ये पिठाचा उंडा भरून घ्यायचा आणि अजिबात सोऱ्याला तेल तूप लावायची गरज नाही आहे. आता ना सोऱ्याचं पॅक झाकण लावून घ्यायचं आणि बघा तुम्ही इथं अशा शेवया पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथं मी ना बटर पेपर घेतलेला आहे आणि बटर पेपरवर ह्या शेवया टाकलेल्या आहे. आता तुम्ही म्हणताल की आमच्याकडे तर बटर पेपर नाही आहे, पण अजिबात घाबरू नका. मी तुम्हाला सांगणार आहे की बटर पेपर नसला तरी पण शेवया कशा करायच्या. आता मस्तपैकी उकळी आलेली आहे पाण्याला, तर हा बटर पेपर आजात ठेवायचा आणि शेवयांवर ना झाकण ठेवायचं की जेणेकरून मस्तपैकी शेवया उकडून निघतील. आता घ्यायची एक छोटीशी प्लेट, त्याला लावायचं तूप आणि त्या प्लेटीमध्ये ना मस्तपैकी शेवया करून घ्यायच्या आहेत पूर्ण प्लेट भरून. प्लेटीमध्ये पण ना अजिबात शेवया एकामेकांना चिटकत नाहीत. आपण खाली तूप लावलेलं आहे ना प्लेटीला, त्यामुळे प्लेटीला सुद्धा शेवया चिटकत नाहीयेत. छान प्लेट भरून शेवया करायच्या. आणि आता आपण पाहूयात ज्या उकडायला टाकल्या होत्या ना शेवया, त्या एकदम भारी झालेल्या आहेत. मी एक शेवईची काडी तुम्हाला तोडून दाखवली आहे बघा, अजिबात हाताला चिटकलेली नाही आहे. आता प्लेट ठेवायची चाळणीवर आणि परत त्यावर झाकण ठेवायचं. मस्तपैकी 5 मिनटं वाफळून घ्यायचं आणि बटर पेपरवरच्या पण शेवया बघा एकदम अजिबात एकामेकाला चिटकलेल्या नाही आहेत. एकदम सुळसुळीत आणि एकदम मोकळ्या झाल्या बरं का ह्या शेवया. नवरात्र आली ना दरवर्षी नवीन पदार्थ येतो म्हणजे येतोच. आणि तुम्ही बघू शकता बटर पेपरवरच्या पण शेवया इतक्या मोकळ्या झालेल्या आहेत ना. आता प्लेट काढूयात. प्लेटीमधल्या पण शेवया छान वाफळलेल्या आहेत आणि बघा एकदम डायरेक्ट मी पलटी करून दाखवलेल्या आहेत तुम्हाला. एकदम सोप्या पद्धतीने त्या पलटी झालेल्या आहेत, अजिबात अवघड वाटलेलं नाही आहे. त्याच पद्धतीने बाकीच्या शेवया पण करून घ्यायच्या. आता दूध पण इथं छान आटलेलं आहे, त्यामध्ये टाकायचं चिमूटभर केसर. आणि शेवया बघा इतक्या मोकळ्या झालेल्या आहेत की त्या वाटाणात झालेल्या आहेत की वाफेवर झालेल्या आहेत. आता इथं आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत थोडेसे. दुधामध्ये टाकायची वेलची पावडर. दुधाचा कलर किती सुंदर झालेला आहे केसर टाकल्यामुळे. मी दुधामध्ये लगेच पिस्ता टाकलेला आहे आणि दूध मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. लगेचच आपल्याला टाकायच्या आहेत आपल्या उकडलेल्या शेवया.
शेवया टाकताना ना तुमच्या आवडीनुसार टाका. जर शेवया जास्ती होत असल्या ना तर दुधाची क्वांटिटी बघून शेवया टाका बरं का, नाहीतर खूप घट्ट होईल खीर. आता मस्तपैकी बारीक गॅसवर खीर शिजवून द्यायची. पॅनमध्ये टाकायचे 2 चमचे तुपाचे. इथं मी चारोळे घेतलेले आहेत आणि बारीक केलेले काजू घेतलेले आहेत. छान तळून खिरीवर मस्तपैकी याचा तडका द्यायचा आहे. खीर छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आणि तयार झालेली आहे आपली उपवासाची रताळ्याची खीर. कुणाला तरी वाटेल का ही रताळ्यापासून बनवलेल्या शेवया आहेत म्हणून? खीर पण किती वेळ झालं उकळली आहे तरी पण शेवयांचा आकार ना अजिबात बदलला नाही आहे. म्हणजेच की शेवया अजिबात विरघळल्या नाही आहेत, त्यांचा आकार आहे तोच आहे. याचाच अर्थ की एकदम परफेक्ट शेवया झालेल्या आहेत. उपवास असो किंवा नसो पण ही रताळ्याच्या शेवयाची खीर ना तुम्ही एकदा नक्की करून खा आणि मित्रमैत्रिणींसोबत ना ही रेसिपी नक्की शेअर करा. व्हिडिओला ना एक लाईक नक्की करत जा.